या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती श्री प्रकाश जमदाडे यांचे संजय काका यांना निवडून देण्यासाठी जत तालुक्यातील जनतेला आवाहन.
7 मेला सांगली लोकसभेसाठी मतदान होत आहे. या लोकसभेसाठी महायुतीचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील हे उमेदवार आहेत आणि जत तालुक्यातून गेल्या वेळी त्यांना 47,000चं मताधिक्य मिळालं होतं, त्यापेक्षाही यावेळी जास्त मताधिक्य मिळेल. त्यांचा असणारा तालुक्यातील जनसंपर्क, त्यांनी पूर्ण केलेली मूळ म्हैसाळ योजना आणि त्यांनी विस्तारित योजनेसाठी दिलेलं बळ हे निश्चितपणानं प्रेरणादायक आहे. आणि जत तालुक्याच्या मतदारामध्ये मोदी, भारतीय जनता पार्टी आणि खासदार संजय काका यांच्याबद्दल अतिशय आस्था आणि प्रेम निर्माण झालं आहे. काल नामदार गडकरी साहेबांच्या सभेला 15 ते 20 हजार लोक उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. यावरूनच लक्षात येत आहे की जत तालुक्यातील जनता ही काकांच्या आणि मोदींच्या मागं आहे आणि खासदार संजय काकांना मत म्हणजे मोदीला मत आहे, खासदार संजय काकांना मत म्हणजे विकासाला मत आहे, खासदार संजय काकांना मत म्हणजे विस्तारित योजनेचं पाणी जतच्या पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर भागात पूर्णपणे शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाण्यासाठी मत आहे. खासदार संजय काकांना मत म्हणजे जत तालुक्याच्या सगळ्या विकासाला मत आहे. त्यामुळं सर्व मतदार बंधू भगिनींनी येत्या 7 तारखेला खासदार संजय काका यांचं चिन्ह आहे कमळ, कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजयी करावं अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.